Gyanesh Kumar यांची भारताच्या पुढील मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे, कारण सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे रिटायर होत आहेत. केंद्रीय मंत्रालयांमध्ये महत्वाच्या भूमिकांसह मजबूत प्रशासकीय पार्श्वभूमीवर असलेले त्यांच्याकडे या पदावर प्रचंड असा अनुभव आहे. त्यांच्या कार्यकाळात नवीन नियुक्ती कायद्याअंतर्गत पारदर्शकता आणि निष्पक्षता सुनिश्चित करून महत्वाच्या निवडणुकांवर देखरेख केली जाईल. आणि या वर्षाच्या अखेरीस होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीचं आणि पुढील वर्षी बंगाल, आसाम आणि तमिळनाडूमधील निवडणुकांचं पर्यवेक्षण Gyanesh Kumar करतील. केरळ कॅडरचे 1988च्या बॅचचे IAS अधिकारी असलेले श्री कुमार हे राजीव कुमार यांच्या नेतृत्वाखालील 3 सदस्यीय पॅनलमधील 2 आयुक्तांपैकी एक ज्येष्ठ होते, तर पॅनलमधील दुसरे आयुक्त सुखबीर सिंग संधू हे होते, जे उत्तराखंड कॅडरचे अधिकारी देखील होते. मात्र हे Gyanesh Kumar आहेत तरी कोण? चला तर सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार मंडळी, आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा special Report. तर Gyanesh Kumar यांनी कानपूर येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग मधून सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये बीटेक पदवी घेतली आणि त्यानंतर Institute of Chartered Financial Analytics of Indian Business फायनान्सचा अभ्यास देखील केला आणि या व्यतिरिक्त त्यांनी हार्वर्ड विद्यापीठातून पर्यावरणीय अर्थशास्त्राचाही अभ्यास केला. या नियुक्तीपूर्वी कुमार 15 मार्च 2024 पासून निवडणूक आयुक्त सुद्धा होते. निवडणूक आयोगाचे सदस्य होण्यापूर्वी कुमार वेगवेगळ्या मंत्रालयांमध्ये एक प्रमुख अधिकारी सुद्धा होते. ते संसदीय कामकाज मंत्रालय आणि सहकार मंत्रालयात सचिव सुद्धा होते आणि श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या स्थापनेतही त्यांचा विशेष असा सहभाग होता. ऑगस्ट 2019 मध्ये जम्मू आणि काश्मीरमधील 370 कलम रद्द करण्याच्या आणि 2 केंद्रशासित प्रदेशात विभाजन करण्याच्या विधेयकाचा मसुदा तयार करण्यात त्यांनी मदत सुद्धा केली होती. तेव्हा ते गृह मंत्रालयात काश्मीर विभागाचे संयुक्त सचिव होते. Gyanesh Kumar हे गृहमंत्री अमित शहा यांचे जवळचे म्हणून सुद्धा ओळखले जातात, कारण गेल्या वर्षी जानेवारीमध्ये कुमार हे सहकार मंत्रालयाचे सचिव म्हणून नागरी सेवेतून निवृत्त झाले होते, ज्याचं नेतृत्वही अमित शहाच करत होते. त्याआधी त्यांनी संसदीय कामकाज मंत्रालयात सचिव म्हणूनही काम केलं होतं आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखालील संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारमध्येही त्यांना संरक्षण मंत्रालयात नियुक्ती करण्यात आली होती. तर ही होती नवीन मुख्य निवडणूक आयुक्त Gyanesh Kumar यांच्याबद्दलची सविस्तर माहिती. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. न्यूज अनकटला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि पाहत रहा NewsUncut.